संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
मरणानंतरही वासिंदचा प्रवीण जिवंत राहणार. मेंदूत रक्तस्राव झालेल्या प्रवीण चन्नेचे अवयवदान, अनेकांना मिळणार नवे आयुष्य. वासिंद येथील प्रवीण चन्ने मरणानंतरही जिवंत राहणार आहे. मेंदूत रक्तस्राव झाल्याने प्रवीणला डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यानंतर प्रवीणच्या कुटुंबियांनी धाडसी निर्णय घेत आपल्या मुलाचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मरणानंतरही प्रवीणच्या अवयवदानामुळे अनेकांना जीवदान मिळणार असून चन्ने कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकीच जपली आहे. प्रवीण चन्ने हे रिलायन्स जिओमध्ये नोकरी करत होते. त्याचा रक्तदाब वाढल्याने मेंदूत रक्तस्राव झाला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. डोंबिवली एम्स हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी चन्ने कुटुंबियांना विश्वासात घेऊन प्रवीणच्या अवयवदानाबाबत आवाहन केले. प्रवीणचे वडील अशोक चन्ने व त्याचे तीन काका यांनी यावर निर्णय देत अवयवदानाला संमती दिली. ठाण्यातील Jupiter hospital, DY Patil Pune hospital, Nanavati hospital तसेच मुलुंड येथील फोर्टिज या रुग्णालयांना हे अवयव देण्यात आले. यात किडनी, फुफ्फुस, डोळे, इतर अवयव नेण्यात आले असून गरजूंवर तात्काळ हे अवयव प्रत्यारोपण करण्यात येणार असून त्यांना नवीन जीवदान मिळणार आहे. समाजातून चन्ने कुटुंबियांचे कौतुक केले जाते. प्रवीणवर वासिंद येथे हनुमान कॉलनी येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी खर्डी, वासिंद येथील अनेकांनी उपस्थित राहत त्याला आदरांजली वाहिली. यावेळी चन्ने परिवाराने प्रवीणचे अवयवदान करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. Bureau report, Sangharsh fast news, Shahapur.
आभारी आहोत की तुम्ही त्यांचे रिलेटिव्ज आहात आणि तुम्ही एवढा महत्त्वाचा योगदान दिलं आहे. तुमच्या बलिदानामुळे बऱ्याच लोकांचा जीव वाचेल आणि त्यासाठी आम्ही परत तुमचा आभार व्यक्त करतो. एवढ्या कमी वयात त्याचं स्वर्गवास व्हावा, त्याच्यात पण तुम्ही एवढं मोठं योगदान देणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बऱ्याच लोकांना दुसऱ्यांचे नाही पण स्वतःचेच दुःख दिसतात. त्यामुळे तुमच्या दुःखामध्ये काही लोकांना सुख मिळते, त्याबद्दल आम्ही परत आभारी आहोत. Thank you.